नमस्कार, आपण ऐकत आहात काही असं काही तसं.
आज आपण ऐकणार आहोत एक स्वगत. स्वगत म्हणजे पूर्वी जुन्या नाटकातनं असायचं ना की स्वतःचंच स्वतःशी बोलणं, तर तसं एक स्वगत आज आपण ऐकणार आहोत. अरे बघा माझ्याकडे, थोडं तर लक्ष द्या. मला सगळं कळतंय. आजकाल ना कोणाला माझी किंमतच राहिलेली नाही. एक काळ असा होता की माझ्या एका इशाऱ्यासरशी सगळेजण हातातलं काम सोडून धावत यायचे. आणि खरं सांगू का, सगळ्यांना धावत यायला देखील लागायचं नाही, कारण माझ्याशी काहीतरी बोलत कोणी ना कोणी माझ्या आजूबाजूला असायचंच ना. कोणी मला काही सांगत असायचं, कोणी विचारत असायचं. वेळ कसा मजेत जायचा. माझं खाणं पिणं, फिरायला जाणं याची तर मला कधीच आठवण करून द्यायला लागायची नाही. मला तहान लागायच्या आधीच माझ्यासमोर पाणी हजर, भूक लागायच्या आधी जेवण हजर. फिरायला जावंसं वाटलं तर कोणीही माझ्यासोबत यायला तयार असायचं. आता मात्र कुणाला माझ्यासाठी वेळ नाही. म्हणजे तसा मी एकटाही फिरायला जाऊच शकतो, पण ह्याच लोकांना भीती वाटते. मी कुठे हरवलो, मला कोणी काही केलं, असं सतत मग ते सगळे बोलत राहतात. अरे मी काय आता लहान आहे का? रस्ता कसा चुकेल माझा आणि हरवेन कसा मी? मला घर का नाही सापडणार? यांना कुणाला माझ्यासोबत यायला वेळ नाही आणि मला एकट्याला बाहेर जाऊ देत नाही. स्वतः मात्र सगळे एक एकटे बाहेर जाऊन येतात. इथे नुसतं असं घरात बसून राहणं किती कंटाळवाणं आहे, यांना समजत कसं नाही ते. माझ्यासारखे म्हातारे होतील ना तेव्हा यांना कळेल. वयाची जादू आहे बाबा सगळी. गात्र थकत जातात, अंगात शक्ती उरत नाही, मनाचा वेग मात्र काही केल्या कमी होत नाही. सारखं बाहेर फिरावं असंच वाटत राहतं.
या खोलीच्या खिडकीतून बाहेर बघितलं ना की छान ऊन दिसतं, झाडं दिसतात, तेवढाच काय तो आनंद. पण ते पाहून तर बाहेर जावं असं आणखी तीव्रतेने वाटायला लागतं. त्या बाहेरच्या गवतावर चालून मला किती दिवस झाले असतील. आत्ताही त्या हिरव्या लुसलुशीत गवताच्या स्पर्शाच्या आठवणीनंही कसं सुख होतंय. बाहेरचा मोकळा वारा अंगावर घ्यायची मजा काही वेगळीच. ती सर काही ह्या एअरकॉनच्या झोताला नाही. पण सीलिंग फॅन तर चालतच नाही ना मला. ती सततची पंख्याची पाती हलणं, त्यांचा सतत येणारा आवाज, अरे कसलं इरिटेटिंग येते सगळं. माझी पंख्यानी सारखी चिडचिड होते, म्हणून ह्या खोलीत खास माझ्यासाठी एअरकॉन बसवलाय. पण तो चालू नसला की गरम गरम वाटतं आणि चालू असला की थोड्या वेळाने खोलीत जास्तच गार वाटायला लागतं. दोन्ही वेळा पुन्हा माझी कुरकुर सुरू असते. घरचे वैतागतात मग थोडे. त्यांचंही बरोबर आहे, त्यांना समजतच नाही ना नेमका मला एअरकॉन सुरू हवाय की बंद हवा ते. शिवाय एअरकॉन लावला की सगळी दारं खिडक्या बंद करायला लागतात. मग मला बाकी घरात काय चाललंय, कोण बाहेर जातंय काही कळत नाही. म्हणजे असं घरातल्यांना वाटतं. माझं मात्र बरोबर चाहुलीकडे लक्ष असतं. असो, आली या भोगासी असावे सादर. आत्ताचच बघा ना, किती वेळच्या हाका मारतोय, पण कोणी लक्ष देईल तर शपथ. कधीची भूक लागलीये मला. अरे आहे का कुणाचं माझ्याकडे लक्ष? बघा, एक नाही नि दोन नाही, कोणीही उत्तर दिलेलं नाही. हे नवीन बाळ घरात आल्यापासून असंच चाललंय. त्या बाळाच्या तालावर घर नाचतंय. बाळ उठलं, बाळ रडलं, बाळाची अंघोळ, बाळाला भूक लागली, बाळ झोपलं, हे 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 सतत हे आणि असंच चालू. बाळ जागं असलं की तर सगळे बाळाभोवती घुटमळत असतात. काय त्या गप्पा, काय ते हसणं. आम्हाला काय कधी बाळं झालीच नाहीत की काय?
आम्ही नाही केली हो असली नसती कौतिक कधी. बाळ आणि त्याची आई काय ते बघून घ्यायचंय. आमच्या आयुष्यात नाही काही बाळामुळे फरक पडला. तसं ना आता ह्या सगळ्यांच्या बाळाशी चाललेल्या गप्पा ऐकून खरं तर मलाही बाळाला बघावंसं वाटतं, त्याच्याशी खेळावंसं वाटतं. पण कोणी बाळाला माझ्याजवळ ठेवलं तर मला बाळाशी खेळता येणार ना. तसं दिवसातून एक दोनदा आणतं कोणीतरी बाळाला माझ्या खोलीत, पण लांबून त्यांच्या कडेवरून बाळाला बघायचं म्हणे. मग मीही मुद्दाम लक्षच देत नाही. बाळाला घेऊन कोणी खोलीत आलं की सरळ डोळे मिटून झोपल्याचं नाटक करतो. जेव्हा माझ्याजवळ ठेवाल ना बाळाला तेव्हाच बघीन मी बाळाकडे नीट. आता तुम्हाला म्हणून सांगतो, बाळाला पाहिलं ना की मला त्या हिरव्या लुसलुशीत गवताचा स्पर्श आठवतो. तसंच मऊ मऊ असणार हे बाळ. आणि लबाड हसतं पण कसं बोळकं पसरून. भारी गोड आहे हो बाळ. एकदा का त्याला चालता यायला लागलं की ते आपणहून येईल सारखं माझ्याजवळ. मस्त फ्रेंड फ्रेंड होऊ आम्ही दोघं. माझ्याच खोलीत खेळत राहील बाळ. तुम्हाला सांगतो, लिहून ठेवा माझं हे वाक्य. त्याची आई नाही, लग्न होऊन आली तेव्हा हे घर, आम्ही सगळे तिला नवे नवेच होतं. पण आमची लवकरच छान ओळख झाली. मग मस्त दोस्ती देखील झाली. इतर कुणालाही आपल्या मनातलं काही सांगण्याच्या आधी ती मलाच सगळं सांगायची. अगदी हे बाळ येणार हे पण तिने मलाच सर्वात आधी सांगितलं होतं. आणि आता हे लोक मला लांबून बाळ दाखवतायत. बघूया कधीतरी तीच आणेल बाळाला माझ्याकडे आणि मग आम्ही तिघं फ्रेंड फ्रेंड. पण तोपर्यंत तोपर्यंत आहे खरं हे कंटाळवाणं आयुष्य ढकलणं. अरे आहे का कोणी? देणारे का कोणी माझ्याकडे लक्ष? त्याचा पारा आता खूपच चढला. संतापाने त्याला काय करावं ते सुचेना. त्यांनी जवळची ताटली जोरात सरकवली. ताटली फरशीवर घासत घासत घरंगळत गेली. कितीतरी मोठा आवाज झाला. त्याला वाटलं कसला आवाज झाला ते पाहिला आता सगळे धावत येणार. पण कोणी आलं नाही. तो हताश झाला.
काय माणसं आहेत की चेष्टा! मी इथे असा एका जागी खिळलेला नसतो ना, तर एकेकाला चांगली दाखवली असती मजा. मग घाबरले असते आणि माझ्याकडे लक्ष दिलं असतं नीट पूर्वीसारखं. नाही नाही, आता नुसतं स्वस्थ बसून चालणार नाही. आता काहीतरी तरी करायलाच हवं मला. त्याशिवाय नाही कोणी लक्ष द्यायचं. जोरात ओरडतोच आता, मग म्हणतील इतक्या जोरात आवाज का काढला म्हणून. पण हळूहळू हाका मारलेल्या यांच्या कानात शिरतच नाहीत, त्याला मी तरी काय करणार? अंग ताणून त्यांनी नीट मोकळं करून घेतलं, शेपटी ताठ केली आणि साखळीला हिसडे मारत जोर जोरात भुंकायला सुरुवात केली. आपण ऐकत होतात स्वगत, लेखिका Vrunda Tilak.